पुरीबरोबर किंवा पराठ्याबरोबर खाणारी जाणारी चमचमीत अशी बटाट्याची भाजी आपण करणार आहोत, जी तुम्ही झटपट अशी सकाळीच मुलांना टिफिनला देऊ शकतात. तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकतात. बनायलाही इतकी सोपी आहे आणि खाण्यासाठी पण एकदम टेस्टी लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी 3 बटाटे घ्यायचे आहे. मोठे बटाटे घेतले होते आणि कुकरला पाणी टाकून 2 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. त्याचं साल काढून घ्यायचं आहे आणि बटाटे थोडेसे जाडसरच असे हाताने मी तोडून घेतलेले आहेत. आता तेलामध्ये टाकत आहे राई आणि जिरं. राई आणि जिरं चांगलं फ्राय झालं की लगेच टाकणार आहे बारीक चिरलेला लसूण. लसूण थोडासा फ्राय झाला की लगेच कांदा टाकायचा आहे आणि कांदासुद्धा आपण थोडासा फ्राय करून घेऊयात. आता इथे मी टोमॅटो प्युरी वापरलेली नाही आहे, तरीसुद्धा जी भाजी आहे ना खूप टेस्टी बनते. आता कांदा मी थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. त्याचबरोबर थोडासा खडा मसाला मी जे धिरं, जिरं, बडीशोप, लवंग आणि काळी मिरी, थोडंसं दालचिनी हे थोडंसं मिक्सर तव्यावर भाजून घेतलं होतं आणि मिक्सरला ग्राइंड करून मी त्याची पूड ऑलरेडी अशी डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे ती भाजीमध्ये पटकन टाकायला तयार असते आणि थोडी भाजीची चवसुद्धा वेगळी होते. आता इथे मी टाकलेलं आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता सुके मसाले टाकायचे आहेत, त्यामुळे टाकत आहे धना जिरा पावडर, लाल मिरची पावडर आणि हळदी. त्याचबरोबर टाकत आहे ही खड्या मसाल्याची पावडर. ही एकदा बनवून ठेवली की 1 ते 2 महिने डब्यामध्ये आरामशीर तशीच राहते. आता हे व्यवस्थित फ्राय केलं की त्यामध्ये मी टाकत आहे 1-2 चमचे दही. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे, नंतर दही टाकायचं आहे आणि दही टाकल्यानंतर हे कंटिन्युअसली आपल्याला मिक्स करायचं आहे, नाहीतर दही आपलं फाटू शकतं. आता हा मसाला छान तेल सुटेपर्यंत मी 3 ते 4 मिनटं फ्राय करून घेणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात मसाला इथे मस्तपैकी फ्राय झालेला आहे, साईडनी तेल सुटत आहे. तर अशाच प्रकारे मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. म्हणजे खड्या मसाल्याची पावडर टाकली होती ना, त्यामुळे इथे खूप सुंदर असा मसाल्याचा वास सुटलेला आहे. आता त्यामध्ये टाकत आहे उकडलेले बटाटे. जर सकाळी तुम्हाला घाई गडबडीत ही भाजी करायची असेल तर तुम्ही रात्रीच बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवा आणि झटपट ही भाजी रेडी करा. सकाळी मुलांनाही झटपट तुम्ही टिफिनला देऊ शकतात. आता हे बटाटे थोडेसे मसाल्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. आता त्यामध्ये मी टाकत आहे 1 कप पाणी. थोडीशी पातळ अशी मी भाजी करणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही कोरडीसुद्धा अशी खाऊ शकतात.
आणि पाणी टाकल्यानंतर ही ग्रेव्ही मी एक 5 ते 6 मिनटं तरी व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तुम्ही ते बघू शकतात, ग्रेव्ही परफेक्ट अशी रेडी झालेली आहे, जास्त पातळ पण नाही आहे आणि घट्ट पण, आणि ती थंड झाल्यानंतर अजून छान घट्ट होणार आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता इथे आपण झटपट बनणारी चमचमीत अशी बटाट्याची भाजी रेडी झाली आहे, जी तुम्ही पोळीबरोबर पराठ्याबरोबर पण खाऊ, पोळीबरोबर किंवा पराठ्याबरोबर पण खाऊ शकतात. तर मग चला तर मंडळी, रेसिपी रेडी झाली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा.